हाय गुड इव्हनिंग मित्रांनो. तर इकडे बघा ऊसतोड चालू आहे थोरल्या मामाच्या वावरात मस्तपैकी. तर चला बघूया कशी ऊस तोडते ती. ट्रॉलीमध्ये भरायचं चालू आहे. तेव्हा हे ट्रॉलीमध्ये ऊस भरते ते मस्तपैकी. ऊस तोडून होत आलाय. तुम्हाला थोरल्या मामाचा मुलगा पण आलाय, तो पण आहे इथेच. बघूया आपण. ट्रॅक्टर म्हणला की गाणे आली बघा, ट्रॅक्टरमध्ये जोरात गाणे लावले ते. तर हे बघा असं तर असे ऊस तोडे आले मस्तपैकी. आणि हे बघा इथं मोठा साला उभा राहिलाय, मोठ्या मामाचा मुलगा. हे हे बडा साला. <laughs> हे आमच्या बहिणा बाय. तर आज तिकडे बघा ऊस तोड चालू आहे. हे बघा थोरल्या मामाचं घर इकडंच आहे. इकडं आहे थोरल्या मामाचं घर आणि हे इकडं आहे धाकट्या मामाचं घर. तर गाव इथं पण शाळा आहे बघा मस्तपैकी. इथं शेवग्याला शेंगा किती मस्त आले ते, बारीक बारीक बारीक. तर पपयाचे झाड पण आहे ते बघा मामाच्या घराच्या मागं. का पपया लागले ते. आंब्याला मोहरला, आंब्याचे झाड बरेच आहे तिथं. त्या दिवशी व्हिडिओमध्ये तुम्हाला संध्याकाळची दावली होती. जबरदस्त आंब्याचे झाडं घराभोवतीने सर्वत्र आंब्याची झाडं त्या बाजूला पण आहे ती. ही जुनं आमच्या आजी आजोबाचं घर. या छोट्याशा घरातच माझा जन्म झालाय बघा इथं. तसं बघा माझा जन्म झाला होता. इथं बसली गावरा शोभा. बघा इथं हुंबराचं झाड, हे तसं घर. ह्या बसल्या त्या जावा जावा. वहिनी नवरीगत करायला लागल्या ते काय झालंय अ वहिनी? त्यासनी फोन आला या, लाजले त्या व्हिडिओ धरतोय म्हणून.
ह्याचा बी एक फोटोच काढून आणला होता, त्या फोटोवर मी तयार केलं प्रत्येक गाऊन.
हा, हे पण. हा. हे म्हणजे नुसतं काप कपडे आणायचे आणि त्याच्या मापाने हे.
असे गाऊनचे कपडे ओके शिवले ते हां.
ओके मित्रांनो, कसा काय ॲड वाटला हा व्हिडिओ पण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता चला, गावाकडे आहे तर गावाकडचा मस्त व्हिडिओ काढायचा.